मॅनेजर पदावर असलेल्या मॅडम मला दररोज दुपारी बाजारातून अशी वस्तू आणायला सांगायची की मला तर खूप लाज वाटायची. मी त्यांच्याकडे सेवक म्हणून नोकरीला होतो, म्हणून मला हे काम नाईलाजाने करावं लागत होते. मी तर दररोजच्या त्यांच्या अशा वागण्याला कंटाळून गेलो होतो. म्हणून मी एके दिवशी हळूच त्यांचा केबिनचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या मॅडम तर दोन्ही हाताने धरून जोरजोरात हलवत. मी एम ए पास आहे. माझं नाव अमोल. गावात कुठेच काम मिळत नव्हतं म्हणून मी शहरात आलो होतो. तसा मी अभ्यासात खूप हुशार होतो, पण माझा साधा भोळा स्वभाव मला नडत होता. माझ्या साध्या स्वभावामुळे मला कोणत्याच कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळत नव्हती. माझ्या वडिलांच्या ओळखीमुळे एका छोट्या पतपेढीमध्ये मला सेवक म्हणून नोकरी मिळाली. त्या बँकेची दररोज साफसफाई करून मला मॅनेजरच्या ऑफिसच्या बाहेर थांबावं लागत होतं आणि ते जे काही काम सांगतील ते मला करावं लागत होते. मी इथे नोकरीला लागल्यानंतर महिनाभरातच जुने मॅनेजर रिटायर झाले. आता त्यांच्या जागी कोणीतरी दुसरेच मॅनेजर म्हणून काम करायला येणार होते. बँकेतील सर्व कामगारांना खूप उत्सुकता लागून होती की आपला बॉस कसा असेल. मग दोन दिवसांनी नवीन मॅनेजरची नियुक्ती झाली. एका खूप महागड्या चारचाकी गाडीतून एक मॅडम उतरली. ती सरळ बँकेकडे आली. तिचं सौंदर्य पाहून माझं तर हृदय धडधड करत होतं. ती खूपच गोरी होती. तिची वेणी लांबलचक गुडघ्यापर्यंत होती. मी आजपर्यंत असं सौंदर्य कुठेच पाहिलं नव्हतं. मग ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली की बँकेचं ऑफिस कुठे आहे? माझं तर तोंडसुद्धा लवकर उघडत नव्हतं. होतीच ती एवढी सुंदर आणि आवाज देखील खूप मंजूळ होता. ती बोलताच माझ्या सर्व अंगात मुंग्या आल्या होत्या. मग मी म्हणालो की हेच आहे ते ऑफिस. मग ती मॅडम डायरेक्ट ऑफिसमध्ये गेली आणि मॅनेजरच्या खुर्चीवर बसली. तेव्हा आम्हा सर्वांना समजलं की ही या बँकेची आता नवीन मॅनेजर आहे. आमच्या पतपेढीमध्ये माझ्या सकट तीस लोकांचा स्टाफ होता. मॅडम नवीन असल्यामुळे मग मी त्यांना चहा घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. चहा पाहून तर सारिका मॅडम खूपच खुश झाली. मग त्यांनी मला माझं नाव विचारलं. मी म्हणालो मी अमोल आहे, या बँकेतील सेवक. मी त्यांना म्हणालो की मी आपल्या ऑफिसच्या बाहेर थांबलेलो असतो, तुम्हाला काही लागलं तर मला आवाज देत जा. मग ती सारिका मॅडम म्हणाली की ओके, मी तुम्हाला जरूर आवाज देईल. बँकेला संध्याकाळी सुट्टी झाल्यानंतर माझं मन तर खूप बेचैन झालं होतं. माझ्या मनात सारखं त्या सारिका मॅडमचं चित्र येत होतं. बहुतेक ती मॅडम माझ्या मनात बसली होती असं मला वाटू लागलं. मी दुसऱ्या दिवसाची वाट खूप आतुरतेने पाहत होतो. मला परत सारिका मॅडमला पाहण्याची खूप इच्छा होत होती.
दररोज तर मला ड्युटीला सुद्धा जाऊ वाटत नव्हते, पण जेव्हापासून मॅनेजर पदावर ही नवीन मॅडम आली आहे तेव्हापासून मी आवडीने ड्युटी करू लागलो होतो. संपूर्ण दिवस कसा संपत होता हे देखील मला समजत नव्हतं. एके दिवशी मला मॅडमने ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. मॅडमने माझ्याकडे एक पिशवी दिली आणि म्हणाली की, अमोल, तू बाजारात जाऊन माझ्यासाठी एक मुळा घेऊन ये. मग मी मॅडमकडून काही पैसे घेऊन बाजारातून एक चांगला मोठा खाण्याजोगा मुळा घेऊन आलो आणि तो मुळा मॅडमला देऊन टाकला. सारिका मॅडम शाकाहारी होत्या म्हणून दुपारी मला काही पण भाज्या आणायला लावायच्या. बहुतेक त्यांना हिरव्या भाज्या जास्त आवडत होत्या असं मला वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी सुद्धा सारिका मॅडमने मला हाक मारली. मग त्यांनी मला मुळा आणायचे सांगितले. मी पैसे घेऊन धावतच बाजारपेठेत गेलो आणि चांगला मोठा मुळा पाहून मॅडमला आणून दिला. जेव्हा मी मॅडमला तो मुळा देत होतो तेव्हा तर त्यांच्या तोंडाला पाणी सुटलेले होते आणि त्यांनी माझ्याकडून तो मुळा खूपच लवकर ओढून घेतला होता. मला तर खूप विचित्र वाटलं. मला वाटलं की बहुतेक मॅडमला खूप जोराची भूक लागली असेल. मग असंच मॅडम मला रोजच दुपारच्या वेळेला बाजारातून मुळा आणायचं सांगत होत्या. मॅडमला रोज मुळा कसं काय आवडतो हेच मला समजत नव्हतं. एके दिवशी माझ्या मनात विचार आला की मॅनेजर मॅडम नेमकं ह्या मुळ्याचं काय करत असतील हे मी तर कधीच पाहिलं नव्हतं. मग मला वाटलं की एक वेळेस हळूच चोरून पाहावा म्हणून मी एके दिवशी त्यांना त्यांच्या सांगण्यावरून लांबलचक पांढरा शुभ्र मुळा आणून दिला होता. मी त्यांना तो मुळा दिला आणि तसाच बाहेर आलो. पण मला मॅडम नेमकं त्याचं काय करतात ते बघायचं होतं. मी दार उघडून हळूच आत डोकावू लागलो तेव्हा अचानक मला मागून श्याम सरांचा आवाज आला. त्यांनी मला काहीतरी कामासाठी बोलावून घेतले. त्यामुळे आत मला जे दृश्य बघायचं होतं ते दिसलंच नाही. नंतर तिसऱ्या दिवशी मॅडमने मला परत मुळा आणायचं सांगितलं. त्या दिवशी मला माझं वैयक्तिक काम होतं म्हणून थोडा उशीर झाला. मी मुळा घेऊन आलो पण मॅडम माझ्यावर खूपच रागावल्या होत्या, जसं काय मी त्यांचं काहीतरी मोठं नुकसान केलं असावा. मॅडमने तर माझ्या हातातून मुळा ओढून घेतला. आता मला तर मॅडमवर काहीतरी शंका येऊ लागली होती. आता तर मी मॅडम अशा भाज्यांचं काय करतात हे बघणारच होतो. मी खाली मान घालून तसंच रूमच्या बाहेर गेलो. मॅडम सुद्धा डोक्याला हात लावून खुर्चीवर बसल्या होत्या. मग थोड्या वेळाने मला मॅडमच्या कॅबिनमधून कसला तरी आवाज येऊ लागला म्हणून मी हळूच दार उघडून पाहिलं तेव्हा तर माझ्या अंगावर काटाच फुटला. खूपच विचित्र दृश्य माझ्या डोळ्याला दिसले. मॅडम अशा वागत असतील मी कधीच कल्पना सुद्धा केली नव्हती. तर मॅडम अर्धे डोळे झाकून एक हात खूप जोरजोराने हलवत होत्या. त्या काय हलवत होत्या त्यांच्या टेबलामुळे मला दिसलं नाही. फक्त त्यांचा हात खूप जोरजोरात हलत होता आणि ते डोळे झाकत होत्या.
एखादी वस्तू हातात घेऊन कशात तरी घालत असावात असं ते दिसत होतं. जवळजवळ पाच मिनिट त्यांचं असं चालू होतं. मला वाटलं की मॅडम ऑफिसमध्येच एवढं घाण काम करीत आहेत. त्यांना संध्याकाळी तर घरी जायचं आहे ना, मग एवढं वाईट काम ऑफिसमध्ये का करत आहेत? अशा कित्येक मुली आहेत ज्यांचं लग्नसुद्धा झालं नाही, ते सुद्धा कधी ऑफिसमध्ये असं करत नाहीत. आणि ही सारिका मॅडम एवढे विचित्र करेल मला तर विश्वासच बसत नव्हता. आता मॅडम मला रोजच पांढरा शुभ्र मोठा मुळा आणायला सांगायची. मी आता रोज त्यांचे दार उघडून हळूच बघत होतो. आज मी त्यांना बाजारातून गावरान मुळा आणून दिला होता. परत मी दरवाजा उघडून पाहिला तेव्हा त्यांचा एक हात खूप जोरजोराने हलत होता. जसं काय काहीतरी वस्तू घेऊन ते ती वस्तू कशात तरी जोरजोराने घालत आहेत आणि त्यांना खूप दुखत आहे असा त्यांचा मला चेहरा दिसत होता. आता तर मला त्यांचा खूप राग आला होता. मी सेवक होतो याचा अर्थ असा नाही की मी आणून दिलेल्या भाज्यांचं यांनी काही पण करावा. म्हणून मी मागच्या टेबलावर बसलेल्या राकेश सरांना बोलावून घेतलं आणि हळूच दार उघडून त्यांना मी दाखवलं. बघा, मी म्हणालो, बघा राकेश सर, मॅडम काय करीत आहेत. राकेश सरांनी जेव्हा मॅडमचे ते कृत्य पाहिलं तेव्हा त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीनच सरकली. त्यांना सुद्धा विश्वास बसला नाही. मॅडम दररोज दुपारी असंच हात हलवत होत्या. आता माझ्या डोक्यात एक विचार आला की बहुतेक मॅडम मुळ्याचा वापर यासाठीच करीत असतील. पण त्या टेबलामुळे ती जागा दिसत नव्हती. पण त्या काय करीत आहेत याची स्पष्ट शंका येत होती. मित्रांनो, सारिका मॅडम काय करत असेल हे तुम्हाला उघड सांगायची गरज नाही. तुम्हाला माझ्या बोलण्यावरच कळालं असेल की सारिका मॅडम त्या भाज्यांचं काय करत आहे. ती मुळा घेऊन काहीतरी वेगळाच उपयोग करत होती. मी राकेश सरांना म्हणालो की तुम्ही हे कोणाला सांगू नका. मग राकेश सर म्हणाले की आपल्या पतपेढीमध्ये अशा वाईट गोष्टी होत आहेत, हे लपवून ठेवणे योग्य नाही. आपण हे सर्व स्टाफला सांगू. मी राकेश सरांना खूप अडवण्याचा प्रयत्न केला, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. मला तर पश्चाताप होऊ लागला की मी उगीच राकेश सरांना याबद्दल सांगितलं. मग राकेश सरांनी सर्व स्टाफला मॅडमचं हे कृत्य सांगितलं. सर्व स्टाफ एकूण तर हसू लागला होता. सकाळी मॅडम ड्युटीवर येताच सर्व स्टाफ त्यांच्याकडे पाहून गालातच हसत होता. पण मॅडमला समजत नव्हतं की हे लोक कशामुळे हसत आहेत. मग मॅडम त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसल्या. त्यांनी मला दुपारच्या वेळी आरोळी दिली आणि मला म्हणाल्या की अमोल, तू आज जरा ताजा मुळा घेऊन ये. मग मी मॅडमला म्हणालो की मॅडम, मुळा तुम्ही कच्चाच खाणार आहात का? त्यावर सारिका मॅडम म्हणाल्या की अमोल, तुला जेवढं सांगितलं तेवढं काम कर, मला आधीच खूप काम आहे, उगीच डोकं खाऊ नकोस.
मग मी मॅडमने सांगितल्याप्रमाणे त्यांना लांबलचक जाड पांढरा शुभ्र मुळा आणून दिला. पण राकेश सरांनी तर वेगळाच डोक्याला ताप करून ठेवला होता, कारण त्याच वेळेला आता सर्व स्टाफ मॅडमच्या कॅबिनमध्ये घुसणार होता. कोणाच्या हातात रेकॉर्डिंग करायला मोबाईल होता तर कोणी कॅमेरा आणला होता. स्टाफमधील काही जण उशिरा येत होते म्हणून मॅडम त्यांना खूप बोलत होत्या. मॅडमचं असलं कृत्य त्यांना माहीत झाल्यावर तर ते लोक खूप आनंदित झाले आणि घरचा कॅमेरा घेऊन आले व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी. राजेशला मी दाखवल्याप्रमाणे बरोबर राकेश त्याच वेळेला मॅडमच्या केबिनमध्ये दरवाजा बाहेर आला. मी राकेशला खूप अडवून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण एवढा मोठा स्टाफ पुढे मी काही करू शकलो नाही. सर्व स्टाफने केबिनचा दरवाजा धाडकनी सरकावला. सर्व स्टाफ मॅडमच्या ऑफिसमध्ये घुसला. तेव्हा मॅडम हातात काहीतरी घेऊन जोरजोराने दोन हाताने हलवत होती आणि मॅडमचा चेहरा खूप दुखत असल्यासारखा दिसत होता. जसं काय त्यांच्या शरीरात काहीतरी जात आहे एवढे दुःख त्यांना होत होते. अशा अवस्थेत सर्वांनीच मॅडमला पाहिले होते. मग मॅडम म्हणाली की अरे पूर्ण स्टाफ आतमध्ये का आला आहे? त्यावर राकेश म्हणाला की मॅडम तुम्ही असे वागाल आम्हाला माहीत नव्हतं. नंतर गीता म्हणाली, मॅडम आम्हाला अजिबात वाटत नव्हतं की तुम्ही इतक्या भंगार आहेत. हे बोललेलं ऐकून तर मॅडमला खूपच राग आला आणि मॅडम तडकनी उठून उभा राहिली. तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक औषधाची बाटली होती. सगळ्यांचे लक्ष त्या बाटलीकडे गेले आणि सर्वजण घाबरले, कारण सर्वांना माहीत होतं की आज मॅडमच्या हातात मुळा असायला पाहिजे होता, पण तसं काही नव्हतं. मॅडमच्या हातात तर औषधाची बाटली होती. सर्वजण मॅडमकडे बघत होते. मॅडम म्हणाली की हे काय आहे असलं, एवढ्या आश्चर्याने माझ्याकडे का पाहत आहात तुम्ही? मग राकेश माझ्याकडे रागाने पाहू लागला. मला सुद्धा खूप विचित्र वाटलं. पूर्ण शहानिशा न करता मी मॅडमवर अशा प्रकारची शंका घेतली होती. आता काय होईल तेच मला कळत नव्हतं. मग हळूहळू सर्व स्टाफ बाहेर गेला आणि गीताने मॅडमला सर्व काही सांगितलं. मॅडम गीताला म्हणाली की सध्या मी डाएटवर आहे म्हणून मुळा खात आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की कच्चा मुळा खाल्लेला तुमच्यासाठी चांगला आहे. मला दम्याचा खूप जुना त्रास आहे. रोज दहा मिनिट हे औषध हलवून मला घ्यावे लागते. त्या वेड्या अमोलमुळे हे सर्व घडले आहे. मग सारिका मॅडमने मला आणि राकेशला केबिनमध्ये बोलावून घेतलं. मला मॅडम म्हणाली की अरे तुला एवढं समजत नाही का, एखादी बाई ऑफिसमध्ये असं काम कसं काय करेल? तू नीट शहानिशा तरी करायची ना. तू तर माझ्या सर्व स्टाफमध्ये माझा अपमान केला आहेस. अमोल तू खरंच एकदम साधा भोळा आहेस. तुझ्या भोळ्यापणामुळे मला खाली मान घालायची वेळ आली आहे.
त्यानंतर राकेशला म्हणाली की तू तर किती शिकलेला आहेस, पण तुला एवढं समजत नाही का? तू कोणावरही विश्वास ठेवतोस. मग राकेश सॉरी म्हणाला आणि कॅबिनच्या बाहेर निघून गेला. मी तर कानच धरले आणि मॅडमला माफी मागितली. मॅडम, मला माफ करा. मी असं बोलल्यानंतर मॅडमला माझ्यावर दया आली आणि त्यांनी मला बाहेर थांबायचे सांगितले. मॅडमने मला माफ केलं म्हणून मला खूप बरं वाटलं. मी खूप मोठ्या संकटातून वाचलो होतो. नाहीतर या जागेवर दुसरी कोणी असती तर तिने मला नोकरीवरूनच काढून टाकलं असतं. म्हणून कोणत्याही गोष्टीची नीट शहानिशा केल्याशिवाय, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिल्याशिवाय काही पण शंका धरू नये. मनात विविध कल्पना आणून त्याचा बाऊ करू नये. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.